mahabharat आणि रामायण हे हिंदू धर्मातील सर्वात पवित्र ग्रंथ मानले जाते. या ग्रंथातील प्रत्येक पात्र प्रत्येकाच्या हृदयात घर करून आहे. प्रत्येकाला हे पात्र आपलंसं वाटतं. रामायण म्हटलं की आपल्याला आठवतात ते श्रीराम, लक्ष्मण, सीतामाता, भरत, वशिष्ठ आणि mahabharat म्हटलं की आपल्याला आठवतात ते कौरव, पांडव, युधिष्ठिर, भीम, अर्जुन, नकुल आणि सहदेव, द्रौपदी आणि पांडवांचा सारथी असणारे भगवान श्रीकृष्ण. पण त्याचबरोबर आठवतो तो दानशूर सूतपुत्र कर्णही. सुदामा आणि श्रीकृष्णाच्या मैत्रीचे जसे गोडवे गायले जातात, तसंच महाभारतात दुर्योधन आणि कर्णाच्या मैत्रीचे दाखले देखील आढळतात. सूतपुत्र म्हणून हिनवल्या गेलेल्या कर्णाचा पराक्रम आणि प्रामाणिक निष्ठा कौरवांबरोबर, विशेषतः दुर्योधनाबरोबर कायमच होती. danshur karn मायाळू असण्याबरोबरच मोठा पराक्रमी राजा देखील होता. पुराण कथानुसार अंग प्रदेशाची सत्ता असलेला राजा असा हा अंगराज म्हणजेच karn. थोर पराक्रम, युद्धनीती, चंपा नगरीचं स्वामित्व आणि दानशूर व्यक्तिमत्व असूनही कर्णाला द्रौपदीच्या स्वयंवरात झालेला अपमान सहन करावा लागला. याज्ञसेनी द्रुपद राजाची राजकन्या द्रौपदीच्या स्वयंवराला विविध देशाच्या राजांनी आपल्या धाडसी आणि आत्मविश्वासाच्या जोरावर मत्स्यभेद करण्यास धनुष्य पेलण्याचा प्रयत्न केला, मात्र ते कोणालाही जमलं नाही. आणि या सगळ्या देशाच्या वीरांच्या प्रयत्नानंतर हे आपलं साहस दाखवण्यास karn सज्ज झाला. राज्यसभेतील स्वयंवरासाठी आलेल्या कोण्या राजाला जमणार नाही असं बळ राधेय कर्णामध्ये होतं. आपल्या पराक्रमी आणि बलवान बाहूने धनुष्याचा बाण मारण्यासाठी नेम धरणार तोच द्रुपद कन्या याज्ञसेनी द्रौपदीने मी सुपुत्र कर्णाला वरणार नाही असे सांगितले. तिचं लखलखत्या विजेसारखं रूप लख्ख होतं. द्रुपद कन्या द्रौपदी पुढे असंही म्हणाली की स्वयंवरास येणारे युवराज हे राजघराण्यातील आहेत. कर्णाने आजवर किती साहस पराक्रम गाजवला असला तरी पंचक्रोशीत त्याची कितीही कीर्ती असली तरी तो राजघराण्यातील नव्हे तर सूत कुलातील आहे आणि या सूत कुलातील कर्णाला मी माझा वर म्हणून कधीही स्वीकारणार नाही. धनुष्यातून बाण बाहेर पडून छातीत आरपार जावा आणि संपूर्ण शरीर रक्ताच्या थारोळ्यात पडावं अशी अवस्था भर सभेत अपमानित झालेल्या कर्णाची झाली होती.
कर्णाला कायमच सूतपुत्र म्हणून हिनवलं गेलं. या सूतकुलाचा अर्थ पुराणातील ग्रंथामध्ये दिलेला आहे. ब्राह्मण माता आणि क्षत्रिय पिता यांच्या पोटी जन्मलेली पिढी ही सूतकुलातील पिढी म्हणून ओळखली जाते. कुंती सूर्यदेवाकडून वर मागितल्यानंतर तिला झालेली पुत्रप्राप्ती म्हणजे कर्ण. पण विवाहाआधी झालेल्या पुत्राचा जन्म म्हणून भयभीत झालेल्या कुंतीने गंगेच्या प्रवाहात कर्णाला सोडून दिले आणि त्यानंतर सूतकुलातील अधिरथ आणि राधाईने कर्णाचा सांभाळ केला. पुराणात या सूतकुलाचे कार्य देखील सांगितले गेले आहे. सूतकुलातील पिढीने राजांच्या कथा सांगणे, पुराण कथांचे वाचन व निवेदन करणे, युद्धांच्या आख्यायिका सांभाळणे, रथ चालवणे अशी कामं करावीत. व्यवसायाने रथ तयार करणाऱ्या सूतकुलातील अधिरथ आणि राधाईने कर्णाचं पालकत्व स्वीकारलं होतं आणि म्हणून कर्णाला सूतपुत्र म्हणून ओळख होती. त्याच्या धाडसाच्या आणि पराक्रमाच्या आड कायमच कुलाचा इतिहास येत होता. कर्णाला सांभाळणारी राधाई आणि त्याचा पालनकर्ता अधिरथ यांच्यामुळे कर्णाला राधेय असं देखील म्हटलं जातं. याचा संदर्भ हा पुराण कथामध्ये देखील आढळतो. मित्रांनो, तुम्हाला कर्णाविषयी अजून काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.